नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि कापसाचे जे काही अनुदान आहे ते आतापर्यंत 50 लाख शेतकऱ्यांना जे काही हेक्टरी 5,000 आहे ते अनुदान जमा झालेलं आहे. भरपूर शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले आहेत. भरपूर असे शेतकरीसुद्धा आहेत ज्यांना पैसे अनुदान हे मिळालेले नाही. तर त्यांनी काय काम करायचे आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कापूस सोयाबीन अनुदान योजनेतून 49 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 2398 कोटी रुपये हे सरकारने वितरित केलेले आहेत. यामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व कृषी मंत्री यांच्या हस्ते मंत्रिमंडळ बैठकीदरम्यान लाभाचे वितरण हे सरकारमार्फत करण्यात आलेले आहे. ही शेतकऱ्यांना जी योजना आहे हेक्टरी 5,000 प्रमाणे अर्थसहाय्य देण्यात येणार आहे आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कारवाई याची केलेली होती. या अनुषंगाने ऑनलाईन वितरण प्रणालीची कळ दाबून इथे प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वितरणाची सुरुवातही करण्यात आलेली आहे. याद्वारे सुमारे 49,50,000 शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी 5,000 रुपये प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादित 2398 कोटी 2023च्या खरीप हंगामात एकूण 9,687 सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून एकूण 4,194 कोटी रुपये इतका निधी DBT प्रमाणात उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यापैकी 1548 कोटी 34 लक्ष रुपये कापूस व सोयाबीनसाठी 2,646 कोटी 34 लक्ष रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. आता जवळपास 49,50,000 शेतकऱ्यांना याद्वारे सरकारने लाभ दिलेला आहे. आता जे काही उर्वरित शेतकरी आहेत त्यांना लवकरच लाभ दिला जाईल अशी माहितीसुद्धा कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. तर ज्यांना ज्यांना पैसे आलेले नाहीत त्यांनी आपली KYC झालेली आहे का ते बघायचं आहे. सरकारने याचं आवाहनसुद्धा केलेलं आहे. या योजनेअंतर्गत 21 लाख जे काही शेतकरी आहेत त्यांना KYC करणं आवश्यक आहे. इथे पहा, त्यांनी सांगितलेलं आहे की हे अर्थसहाय्य खातेदारांच्या आधार संलग्न जे काही बँक खाते आहे त्या DBT माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. यासाठी सर्वसाधारण 96 लाख खातेदारांपैकी 68 लाख खातेदारांनी आपले आधार संमती दिलेली आहे. म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी जी योजना आहे त्यामध्ये 468 लाख आधार क्रमांक जुळलेले आहेत, त्यामुळे त्यांना KYC करण्याची गरज नाही. मात्र 21 लाख जे काही उर्वरित शेतकरी आहेत त्यांना KYC करणं गरजेचं आहे. KYC करण्याची जी साईट आहे ती पहा, scagridbtmahait.org याची जी लिंक आहे तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन आपले लवकरात लवकर KYC करून घ्या. पुढचा जो काही टप्पा येईल त्यामध्ये शेतकऱ्यांना हे अर्थसहाय्य लवकरच देण्यात येणार आहे. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे मित्रांनो, लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तुमचं एक लाईक आणि शेअर आम्हाला प्रेरणा देतो मित्रांनो नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. शेतकऱ्याचं हित हे आमचं हित आहे मित्रांनो.